चव्हाण साहेब, आपण अ, मनपाची निवडणूक लढवण्याच्या पार्श्वभूमीवर उद्या कोणत्या कोणत्या कार्यक्रमाचे आयोजन आहे?
येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आम आदमी पक्षाचे राज्य प्रभारी जरवाल साहेबांचे स्पष्ट आदेश आल्याने आम आदमी पक्ष स्वबळावर महानगरपालिकेची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व निवडणुका, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, औरंगाबाद महापालिका असेल आणि तालुक्याच्या सर्व नगर परिषद पंचायत समिती असतील, पंचा नगरपंचायत असेल, या सगळ्या निवडणुका आम आदमी पक्ष स्वबळावर लढणार आहे. त्याच दृष्टीने उद्या आमची पहिली मोटरसायकल रॅली ठेवलेली आहे. ती मोटरसायकल रॅली संपूर्ण शहरामध्ये फिरणार आहे. त्यातूनच आम्ही आम आदमी पक्षाच्या वतीने प्रचार आणि प्रसाराची सुरुवात करणार आहोत.
रॅली कोणत्या कोणत्या भागातून फिरणार आहे?
रॅली ही संपूर्ण जिल्हा शहरामध्ये फिरणार आहे. वसंतराव नाईक यांचा पुतळा सिडको बस स्टँड येथे पुष्पहार अर्पण करून पूर्ण शहरामध्ये एकशे पंधरा वार्डामध्ये ही रॅली फिरणार आहे.
तुम्ही काय आव्हान करणार आहे या रॅलीमध्ये सहभागी होण्यासाठी?
नमस्कार, मी वैजनाथ राठोड, राज्याचं सहसचिव आहे. या नात्याने आमचे जिल्हाध्यक्ष जे म्हणाले की आमचे प्रभारी जारवाल सरांनी आव्हान केलेलं आहे की पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही आता स्वबळावर इलेक्शन लढणार आहोत. याच अनुषंगाने उद्या आमच्या जिल्हाध्यक्षाच्या नेतृत्वाखाली आम्ही एक मोटर रॅली आम्ही नियोजन केलेलं आहे. या अनुषंगाने महानगरपालिका तर आम्ही लढणारच आहोत, त्याचबरोबर बाकीचेही इलेक्शन आम्ही लढणार आहोत. छत्रपती संभाजीनगरच्या ज्या जनतेला महानगरपालिकाने जी व्यवस्था दिली पाहिजे होती, आरोग्य असेल, शिक्षण असेल, पाणी असेल, या प्रश्नावर साफ महानगरपालिका फेल झालेली आहे. आता परिवर्तन करण्याची वेळ आलेली आहे. याच अनुषंगाने तुम्हाला मी आव्हान करतो, उद्याच्या रॅलीमध्ये कार्यकर्ते, सामान्य जनता हे सामील व्हावं आणि हे यशस्वी करून दाखवू आणि महानगरपालिका आम आदमी पार्टी, महानगरपालिकावर आम आदमी पार्टीचा झेंडा झळकणार आपल्या अनुषंगाने मी सांगतो. धन्यवाद.
आम आदमी पार्टीचा आम आदमी पार्टीचा
एक फोटो घ्या, एक फोटो घ्या.
घोषणा.
उमेदवार साहेब आहेत ना तुम्ही? या, आता, आता, आता जायचं नाही बाहेर.
आम आदमी पार्टीचा आम आदमी पार्टीचा आम आदमी पार्टीचा.
आपला फोटो, आपने फोटो वाला आहे, झालं, काढलं ना? असं या ना थोडं असं.